ए, बस का? पण पकडा, पॅक. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी. <laughs> तर आज आम्ही आमच्या आवणीला सुरुवात करतोय आणि या ठिकाणी आवणीचा पहिला दिवस आहे आणि इथं मागे भाताचं रोप आहे. इथं दादा आहेत, ते आता आपल्या सुरुवातीला देवाला नैवेद्य दाखवणार आहेत आणि नंतर आवणीला आपण सुरुवात करणार आहे. चला, पहिला आपण नैवेद्य दाखवूया आणि नंतर आवणीला आपण सुरुवात करूया. हे बघा, मागे रोपं एकदम हिरवीगार झालेली आहेत. पाऊस तर उघडलेला आहे, पाऊस अजिबातच नाही आहे. ठीक आहे, let's start. आळवाचे पाने घेतले तिथं आणि बरंचसं रोप आपल्या सशानी खाल्लं आहे. इकडं मध्ये मध्ये हा सशानी रोप खाल्लंय. हा गुळ आहे, भात आहे, नारळ आहे. हा भात. ती सहा पानं ठेवले ना?
पाच आहेत, पाच.
पाच आहेत का?
हे गणपती नाव ठेवलं.
तो वेगळा.
गणपती. शेताचं नाव नाही.
हा?
शेताचं नाव नाही, शेताचं नाव.
शेताच्या नावात का?
शेताचं नाव.
एक गणपतीच्या नावात. हा? सुखरूप आवणी झाली पाहिजे, व्यवस्थित झाली पाहिजे. ओके. तर नारळ फोडायचं आपल्याला.
चला, आता देवाची पूजा केलेली आहे, नैवेद्य पण भरले, नारळ फोडलेले आपण. तिथं नारळाचे 5-6 तुकडे आपण ठेवतोय आणि लगेच रोप उपटायला आपण सुरुवात करतोय. ओके, कर सुरू. तर हे चांगलं आहे उलट, मोकळं ढाकळं.
काय करते लय टाइम झाला.
फक्त याला मेहनत लागते माणसं.
नाही हा.
तर मूठ बांधायचा. ओके, झाले. बारीक बारीक मूठ बांधायचा.
हा. होईल
उपट.
मासं तर आता यायला फक्त हाला आठवण नाही का काय नाही, मग ते का नाही हात कापला म्हणून मग ते हरण नाही काय ते मारेल पकडली बरं ना मारेल मारेल हात कापत.
हा, ते लय बेकार गावात आहे.
मग त्याला ताकद द्या ते मग तिकडे काय
तू लय नाजूक आहे पण लय भारी.
एवढं घेऊन थांबला एवढं म्हणजे मग हा
चांगले आहेत ना कवळी रोप.
मग अजून लय मापात आहेत मस्त, पण काय रे माणसाला आता काय करा.
वापस वापस आहे बाबा.
माणसंच भेटते नाही.
ते माणसं नाही भेटते रे, माणसं हायत आवण्या त्यामुळे भेटते तर तिथं नाकलं माणसं बघा सावली आपली सावलीत बरं पडत आणि इथे आवणी येते कसं
टाक.
आता ना.
बाय घेते खाऊन.
काही नाही तिथे आहे का म्हणून
<laughs>
कोण म्हणा?
नाही.
उतरले का?
उतर नाही आता.
नाही.
हा आहे ते आणि सोळाच्या बाजत नाही कमी.
आपण कोणतं 125 ठेवले ना?
हम्म.
अच्छा.
नाही बागा नाही नाही बागा नाही.
येईल का?
हा मग पळा मग.
पाऊस कमी आहे पण आज.
हा.
पाऊस कमी आहे आज. गुळ भात.
ह्या दिवसाला काय खावं माहिती का? लसणाची मिरची.
मग वाटायला पण आता
दिसत मध्ये वाटायला.
पाटावर वाटल्यावरती.
मग ते वाटत नाही ना पटकन.
मग लसणाची मिरची वाटायला.
त्या दिवशी लसणाची मिरची खाल्ली ना तर ते भारी होती.
लय भारी होती, चांगली होती. हा, पाखरू खाल्ला का काय?
पण ना.
मी?
म्हणजे.
तू वर घेता घेता बसला.
तुला लक्ष कुठे आहे तुझ्या मोबाईल कर.
बंद कर.
अरे, इकडं बघतोय.
मग काय
तो नंतर बसला तेव्हा अचानक घेतलं घेऊन, तर आता गेला आतमध्ये. आला का? ठीक आहे.
पण किती खाला का तुम्ही बाबा.
बंद वा. कोण सोडा ना?
हा.
मग सोडा कोण कोण पळा बाहेर.
दळून आणलं तरी खा घालायचं ना. दोन टाइम घालायचं मरू आहे ना.
हा, ताटम झाली पाहिजे ना. इथं आम्ही मॅच सांगतो, <laughs> गुळभाताचा निवद खातोय. हे बघा पातेल्यात.
तू गडी माणूस येतो, ताटात घ्यायचा पातेल्यात. जावळायला गेला का बाहेर?
काय का काय? <laughs> हम्म. ए? केवढी?
आहे का? आहे.
पकडली का नाही? का रे, पकडायची ना. या इकडे या. आला गोंगता घेऊन आलेत काय? <laughs> हा, चला इकडे या.
निवद घेतला का हो?
आणि आम्ही निवद घेतला खाऊन आणि तुम्ही आले. तू लवकर आले असते तर दिला असता. हा.
अरे.
संपला आता.
मी आलते म्हणे पण.
म्हणलं ते नाही येणार लवकर की काय.
तू खात होती देव.
हळू या.
तू बुकवली होती ना.
हां, चुचल काय दादू, इकडे बघ.
मी तर आपण काय करतोय आपण आहे.
काय करतोय? गोंगता घेऊन आला, दिदी पण आली. <laughs> मग कुठं केकड सापडली होती?
गोट्यापाशी.
पकडली नाही का?
काठी लावली तर ती चावायला पाहत होती.
केवढी होती पण?
मग ते यायला बोलायचं ना.
केवढी मोठी होती? अर, मग मला आवाज दिला असता, मी धावत आलो असतो. <laughs> त्या दिवशी आपण खाल्लेलं भारी.
तशीच होती.
तेवढीच होती? अरे, मग मोठी होती. ठीक आहे, चला आता आम्ही रोप उपटितो. हा, तुम्ही इथं बसा.
लवकर यायचं ना, आताच चालले. हा, घरी जायचे. चला बिलगा. दादाना निम्मा रोप उपटून टाकलंय.
कामाचा माणूस आहे.
जाऊ. भातच उपटलंय का? पण तू तोडत तर नाही ना? तोडू नको, नाही तर ते सगळं आपलं नुकसान होईल. हान चू चू सारखं गवत बाजूला कर ना फक्त. हे बघ, ते बघ, ते बरोबर काम करते बघ. तू मात्र उगाच काहीतरी टाइमपास करतो.
पाणी जास्त आहे रोपाने. पाणी जास्त नाही, पाणी जास्त रोप काय म्हणलं?
पाऊस आला, पाऊस. अरे पडला. दादू का बरं असं करतो मुद्दा म्हणून रे? हा, सटकते.
एवढा पाऊस नाही येणार आज.
ते एकच पाऊस आले. ट्रॅक्टर आला का?
असं वाटतं दादू सगळा भिजला. सगळी लिंबा खाली
तो कडाला उभा राहा. अरे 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 अरे, बूट उडवते. अरे हे होऊन जा असेल, तू कडाला उभा राह ना असं. कडाला उभा राह.